ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चलो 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 चलो, गॅप मत करो. चला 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 चला.
नाही, पण बायका तरी कुठे चालतात? बायका तर चालतात का?
आज असलेल्या आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालाय. येथील बिर्ला कॉलेजने काढलेल्या ज्ञानदिंडीच्या माध्यमातून संपूर्ण कल्याण नगरी विठुनामाच्या गजरात दुमदुमून गेली. आपल्या आध्यात्मिक परंपरेच्या माध्यमातून बिर्ला कॉलेजच्या या दिंडीने पर्यावरण रक्षणाचा संदेशही दिला. आषाढी एकादशी निमित्त कल्याणातील अग्रगण्य बिर्ला कॉलेजतर्फे दरवर्षी या दिंडीचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये बिर्ला विद्यालयातील आणि बिर्ला शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांसह वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेत असतो. आजच्या आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या या दिंडीतही हेच चित्र दिसून आलं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम या वारकऱ्यांच्या लाडक्या ओव्यांसोबतच पर्यावरण रक्षणाचे संदेशही या ज्ञानदिंडीतून देण्यात आले. झाडे लावा, झाडे वाचवा, पाणी वाचवा यासारखे सामाजिक संदेश देत या ज्ञानदिंडीतील सहभागी विद्यार्थ्यांनी सामाजिक जनजागृती करण्याचा सुंदर असा प्रयत्न केला. तत्पूर्वी बिर्ला विद्यालयातून पारंपरिक रिवाजानुसार ही ज्ञानदिंडी शहाडच्या विठ्ठल मंदिराच्या दिशेने मार्गस्थ झाली. यामध्ये कल्याणचे प्रांताधिकारी विश्वास गुजर, आमदार कुमार आयलानी, सेंचुरी रेयॉन कंपनीचे पांडे सर, बिर्ला महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र, प्राचार्य डॉक्टर अविनाश पाटील, नाईट कॉलेजचे प्राचार्य हरीश दुबे, काँग्रेसचे RB Singh, Rashtrawadi काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पारंपरिक वेशामध्ये आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या ज्ञानदिंडीने कल्याणकरांची मनं जिंकली.
खरं तर सर्व विठ्ठल भक्तांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मी खरं तर दरवर्षी पंढरीच्या वारीला जात असतो. यावर्षी कामाच्या व्यापामुळे जाता आलं नाही, परंतु खरंच विठ्ठल म्हणतात की बोलवतो आपल्याला तो, तसं आज खूप छान दर्शन झालं, पूजा झाली. विठ्ठलाला आम्ही एवढंच मागणं घेतलेलं आहे की हा आपला जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे आणि पाऊस वगैरे जो आहे आपला तो एकदा चांगला होऊन शेतकरी आपला सुखी झाला पाहिजे, आपला कर्मचारी कष्टकरी वर्ग जो आहे तो सुखी समाधानी झाला पाहिजे, हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.